सो मित्रांनो, आजचा vlog आहे, ह्या ज्या टिकल्या लावल्यात या धर्मेशने एकदम माझ्यावर प्रेम असल्यामुळे बदामाच्या टिकल्या माझ्या चेहऱ्यावर लावल्यात, म्हणजे बदाम क्रिएट केलाय त्याने असा. आणि असंच तुमचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे मला माहिती आहे. आणि तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या सगळ्या प्रेमापोटी आजचा vlog the best vlog आहे. बरेच जण म्हणत होते की आप हिंदी में क्यों नहीं बात करते हो, हिंदी में क्यों नहीं बात करते हो, तो बीच बीच में मैं हिंदी में बात करूंगा और मध्ये मध्ये मराठी मध्ये, क्योंकि मेरा कुछ ऑडियंस हिंदी है, मैं उनका भी रिस्पेक्ट करना चाहता हूं. लेकिन आप भी उतना ही रिस्पेक्ट कीजिए, क्योंकि मेरी अभी जो चलने वाली serial है वो है मराठी serial, जिसका नाम है abeer gulal. आपको मराठी समझ आई तो बहुत अच्छी बात है, लेकिन आप मेरा प्यार तो समझ सकते हो, ये मुझे पता है. इसके कारण ये vlog पूरा देखिए, क्योंकि इसमें जो हमारे नेगेटिव है आपली शुभ्रा चिखलात पडणार है, कीचड़ वाला vlog है, तो देखिए पूरा vlog. आणि तू कर आपलं काम.
मला जरा जाऊ द्या.
मी चोर वगैरे नाही हं, मला घाई आहे.
नाही नाही, इगो हर्ट झाला. हां हां, हॅलो.
अच्छा,
हां.
एक्सक्यूज मी, मी चोर वगैरे नाही आहे, मला घाई आहे, सो मला जाऊ द्या. ओके, घेतलं.
तो दोस्तों, हमारी शुभ्रा अभी देशमुख फैमिली के घर रहने वाली है और उसके लाइफ में बहुत दिक्कतें आने वाली है.
मी चोर वगैरे नाही आहे, I am late. Okay, हां, बोलूया तुम्ही.
उसमें आई हुई ये दिक्कत, घर में पानी नहीं है और पानी भरने वो चौल में सबके सामने अपनी बेइज्जती कैसे करती है कीचड़ में गिरकर, ये रहेगा आज का पूरा vlog.
वा मागे वा.
सांगितलं ना तिला की मी शुभ्रा आहे, हा हा मला घाबरू नका, हा तर ती आ नाही करत आहे.
हां, करायचं आहे. हां,
सेट पे आने के बाद मुझे सबसे फनी सीन लगा, तो मेरा ऐसा हुआ कि चलो इसका vlog बनाते हैं. तो मैं बिना बैठे सीधा चाय पीते हुए आपके सामने ये vlog पेश कर रहा हूँ. प्लीज तुरंत लाइक करें, सब्सक्राइब करें और ऐसे ही देखते रहिए.
इथनं कंटिन्यू करा बाकी.
रात्री पार्टी आहे 125 एपिसोड झाल्याची आणि चांगला TRP आल्याची, पण हे आत्ताच गाणं लावून नाचतात का हो?
प्रॅक्टिस व्हायला नको का? रात्री अचानक लागलं, अंग दुखेल ना, मग प्रॅक्टिस करायला पाहिजे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा कुठला डान्स आहे? आयुष्यात ब्रेक मिळाला तो डान्स. आज राहुल तुझा असिस्टंट वाटतोय.
हो,
राहुल तुझा असिस्टंट, पिंक कॅप, पिंक चश्मा और पिंक कलर का टी शर्ट पहना हुआ डायरेक्टर. क्या बात है. आज पिंकी, आज रेड,
सब सब पिंक पिंक
छाता बघा पिंक
डार्क पिंक, आज सगळ्याच पिंक्या आल्यात, सगळ्या पिंक्या. अजून पिंक्या दाखवणार आहे मी तुम्हाला. ते बघा, कृष्णा पण पिंक्या, कृष्णा झुंबर, कृष्णा पण पिंक्या आणि हा विक्रांत पण पिंक्या, याने घातल्या पिंक्या. हे क्या चल रहा है?
और पिंकी बादली सुद्धा.
और पिंकी बादली लेकिन भाग रही है. आज सब पिंक्या पिंक्या.
ये भी पिंकी है.
कसे होते सीन?
अरे खूप मजा येते महाराष्ट्राची. नाही, सॉरी.
पण कसे होतात? फण मला पाहिजे, फण.
अरे अरे खरंच कडाक कडाका कडक. काल आजीने मला लाथ मारली आणि मी बेडवरून खाली पडले. एवढी मजा आली आणि आजीने खरंच जोरात लाथ मारली मला. मी म्हणलं, अगं आजी हळू ना.
एकदम फण ना?
एकदम फण. आणि फार फणाच काढला आता माझ्यावरती.
पण मला आवडला हा सीन, मला हा सीनच आवडला.
आता तर पुढे तर बघ.
सगळं माखले.
डर्टी झालंय यार गाईज.
लोकांना बघायला मजा येणार आहे.
बाहेर पण जायचंय मला. हे सगळं I need to take a shower.
शार आमच्या पाण्यात असतात फक्त शार.
या. तरी त्यातल्या त्या शहानवाज दादांना तेवढी माझी काळजी, गार पाणी आणून दिले मला मस्त.
ओ वाव, काय आलं, कसं वाटलं?
एकदम फण आला बघ, फण.
फण, एकदम फण होता सीन.
फण.
दुसरी पिंकी, अजून एक पिंकी आहे आज सेटवर. किती पिंकी आहेत? कंदील पण पिंक आहे.
हा वेगळा पिंक आहे, हा वेगळा पिंक आहे.
अरे सगळ्यांनीच वेगवेगळे पिंक घातले.
It's baby pink.
हा काय काय
अरे
टाइमपास करू नका.
कोण सांगते, कोण सांगते?
मी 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 सांगतो, टाइमपास करू नका प्लीज. आपल्याला संध्याकाळी या पाटे मी तर आत्ताच तयार होणार आहे. मी याच कपड्यांवर आज सीन करणार आहे.
क्या बात. आणि हे जर तुम्ही शक्य केलं तर माझ्याकडनं तुम्हाला 2000 रुपये
हा क्या बात आहे.
हो,
या कपड्यांवर सीन केलं तर.
पण आज मला 2000
पण हे जर नाही केलं
2000 रुपये कशाला?
हा
तर तुमच्याकडनं मला किमान 1000 रुपये तरी मिळाला पाहिजे.
डेफिनेटली, कारण मला आज 2000ची गरज नाही.
पण तुमचा शब्द आहे की तुम्ही या कपड्यावर सीन करणार, तो तरी पाळून दाखवा मग आता.
त्याकडे करणार.
बघूया आपण कुठल्या कपड्यांवर हे सीन करतायत.
मोनिका त्याला पाठवलं मी डाव्या हाताचं करून
हे पायलचा निवास आहे वाटतं, हा जाधव निवास.
हो,
काश माझं कोल्हापुरात घर असत.
अरे एवढी प्रॉपर्टी कुठे नेणार आहेस ग?
तिथं बघितलं का काल काय केलं मी? त्या बोर्डावर काय केलं बघितलं का?
एवढी नाही रे, तेवढीच असेल. घेतली तर तेवढीच असणार आहे, अजून कुठली असणार आहे?
अच्छा, किती दिवस भरतात महिन्याचे?
का हो बाबा, चांगलं नाही वाटत आहे का तुम्हाला? भरू देत की हो.
हा
खंडाळ्याचं किती घाण रेल्वे.
बरोबर. आजी मला 100 रुपये दे. मला वाटलं माझ्यासाठी आणले. आजी म्हणते ना की नातवा आहे तुझ्याकडे 100 रुपये. आजी मला पैशांची गरज आहे, तू मला नाश्ता बिष्टा.
काय नाश्ता दे ना यार. नाश्ता नाही, पैसे दे ना यार.
लहान मुलांना पैसे देत नसतात, काय खायला पाहिजे ते सांग.
तो लहान आहे, लग्न झालं त्याचं आता.
हा.
माझ्यासाठी लहान ना.
मग?
मस्त निवांत बसून छान आनंद आनंद उपभोगणारे जेव्हा गायत्री चिखलात पडेल, आनंद उपभोगणारे. हा, सगळ्यांना आनंद झालाय बघ ना, सगळे वाट बघतात त्या क्षणाची.
कोणालाही आनंद झालेला नाही.
अच्छा.
आता तुला आनंद झाला?
अजिबात. शुभ्रा मॅम जर का याच्यात पडली तर आनंद होणार नाही.
आता तिला vlog बघितल्यावर कळेल की किती जणांना आनंद झालाय.
बडा हरामी हो बेटा.
गायत्री चिखलात पडणारे, आनंद होतोय की दुःख?
मला तर लय आनंद आनंद.
थोडंसं दुःख होतंय पण आनंद पण तेवढाच होतोय.
मला तर लय आनंद होतोय राव. मैं सबको पूछ रहा था कि आपको कैसे लगने वाला है जब शुभ्रा गिरेगी कीचड़ में, तो सब लोग खुश थे. वो बता रहे थे की भाई हम तो बहुत खुश होने वाले हैं और एक्साइटेड है. 7 वाजता उठून या माणसाने मला बोलवलं. हा जो इकडे दिसतो ना गुलाबी रंगाचा चष्मा घातलेला माणूस, सकाळी 7 वाजता कॉल टाइम दिला आणि वाजलेत आता, घड्याळ पण बंद पडलं आहे. आहे चालू आहे 9:51 आणि त्या आतापर्यंत काही घडलं नाहीये.
shooting कशी होती यासाठी मी लवकर बोलवलेलं आहे. काय होतं?
पुन्हा आपल्याला
अरे कहना क्या चाहते हो?
ठरव ठरव ठरव, बोलायचं काय ते ठरव. बहुत बार ऐसा होता है कि ये सिंपल सीन है लेकिन इसके पीछे बहुत बड़ी कोरियोग्राफी होती है और वही वजह होती है सीन में बहुत वक्त लगता है लेकिन दिखने में हमें बहुत आसान लगता है. तो ये रहे सबके कष्ट और सबकी मेहनत.
ओके.
पडली मग पडली, ए पडली बघ पडली की पडली पडली.
आता तिकडे पडणार आहे, तिकडे चिखलात.
तुझ्यासाठी तिकडे चिखल नाही माहिती नाही, डेअरी मिल्क ठेवली आहे. तुझं पडताना असे
खाऊ शकते.
एंगल का ध्यान रखते हुए, कपड़े खराब ना होते हुए कैसे शॉट लिए जाए, उसकी शॉट डिवीजन इसे कहते हैं.
हे लागलं थोडस, हे बघ.
वो है ना.
ते रेती होती खाली.
जाऊ दे, आपला मराठी बिग बॉस सीझन 3.
हा, तिथे तर म्हणजे फ्रॅक्चरच झालं.
कुठला हात होता तो फ्रॅक्चर झालेला?
हा.
आता लागलं कुठल्या हाताला?
दोन्ही.
आता माझ्या आधीची शकल बघा माझी. अरे माझी आधीची शकल बघा.
काय? आधीची शकल आणि आता काय होणार?
आता माझी निघणार अकल आणि मी पडणार तोंडावर.
चिखल.
<laughs> तोंडाला लागणार चिखल. टॅलेंट करतायत बघ मला चिखलात पाडण्याचं.
तो वो हम लोग कौन सा पैर से आने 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 मिला और चेहरे पे हम लोग उसको उठाए ऊपर. चला माती करा इकडे.
माती माती करायला शिकवतोय डिरेक्टर.
माती करा.
डिरेक्टर माती करायला शिकवतोय.
खूप आहे आमच्याकडे टॅलेंट, त्यामुळे माती करा म्हणलं की लगेच माती होत.
ते मी करते तेवढी माती इनफ नाहीये का?
नाही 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 नाही,
नाही नाही नाही, ते म्हणतात आपण टॅलेंट करतो,
अच्छा.
तुला तुला कव्हर होईल एवढी माती पाहिजे.
आपल्याला माती करा.
सो
बुक्की टेंगुळ देईन, बुक्की टेंगुळ. जो गुलीगत धोका दिला ना तुम्ही मला आता, त्याच्याबद्दल बुक्की टेंगुळ देईन.
काय काय
माती बरोबर करते माती.
माती काय काय हे काय आधी खाली तू काय टाकणार ते दे मला.
तुझी माती भ्रष्ट झाली आहे काय?
और अगर आपको लगता है कि ये vlog कंप्लीट हुआ है, हा जर vlog कंप्लीट झाला असेल तर तसं नाहीये. पार्ट 2 खूप जास्त इंटरेस्टिंग है, इसका पार्ट 2 बहुत इंटरेस्टिंग है, तो ये देखिए. और उसके साथ अभी आने वाला vlog कीचड़ में जब गिरेगी तब क्या हसी मजाक होने वाला है, कसं वाटणार आहे तिला सगळ्यांना आणि किती कष्ट आम्ही घेऊन हा सीन तुमच्यासमोर सादर करणार आहे फनी वे मध्ये. सो पूरा vlog देखिए, आगे वाला भी. Thank you so much, I love you. फक्त आणि फक्त आणि फक्त आणि फक्त मी तुमचाच आहे.